नमस्कार मित्रांनो, मागील 4 दिवसापासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. आज हा 5वा दिवस आहे, ते उपोषणा करीत होते. आज पण ह्या त्यांच्या मागण्यांवर सरकारने निर्णय दिला आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा यामध्ये विजय झालेला आहे. मनोज जरांगे पाटलांच्या सरकारने मागण्या मान्य केल्यात आणि त्यांना आरक्षण देण्याचं वचन दिलेलं आहे, त्यांना शब्द दिलेला आहे. त्यामध्ये हैदराबाद गॅजेट ह्यानुसार मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजाला आरक्षण देण्यात येते. गावातील कुळातील नात्याच्या व्यक्तींना कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. हैदराबाद गॅजेटनुसार प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यामध्ये मराठा समाजाचा विजय झाला आहे, मनोज जरांगे पाटलांचा विजय झाला आहे. त्याबद्दल मनोज जरांगे पाटलांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मराठा समाजाचे पण जे तिथं उपस्थित राहिला त्यांचे पण मनपूर्वक आभार मानतो. त्यांचा विजय झाला, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, मनापासून प्रेम, खूप साऱ्या शुभेच्छा. हैदराबाद गॅजेट हा काय प्रकार आहे याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ लवकरच लिहीन. पण आत्ता मराठा समाजाचा हा विजय झाला, खूप मोठी बातमी, याची त्वरित मला माहिती देणे गरजेची होती. तर नमस्कार, धन्यवाद.